रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इंदापुरात जमिनीच्या वादावरून स्वातंत्र्यदिनी युवतीने आत्मदहनाचा प्रयत्न केला. इंदापूरमधील प्रशासकीय भवनाच्या आवारातच ध्वजावंदन सुरू असताना पूजा शिंदे नावाच्या युवतीने अंगावरती ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. या दरम्यान इंदापूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. गेल्या दोन दिवसापासून जमिनीच्या वादाच्या प्रकरणावरून पूजा शिंदे या युवतीने आपल्या कुटुंबावर अन्याय होत असून धनदांडगे ही जमीन लाटत आहेत असा आरोप केला होता आणि स्वातंत्र्यदिनी आपण आत्मदहन करू असा इशाराही प्रशासनाला दिला होता. त्यानंतर इंदापूरमधील प्रशासकीय भवनाच्या परिसरात तिने ध्वजारोहणवेळी आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.